प्रिया, लागलं का तुला? कुठे लागलं?
Hello everyone, welcome back my new vlog. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असतील. आणि रात्रीचे वाजले दीड. हे बघा, मला इतका कंटाळा आला ना, काय बोलू तुम्हाला. दिवसभर मला ना ह्या मुलांचा मागे लागून लागून ना एवढा वैताग येतो. हिला सकाळपासून बोलते मला घेऊन चला बाहेर, घेऊन चला बाहेर. आणि ही बघा, ही झोपत नाही. हिला बरं नाही आहे, हिला औषध दिले तरी पण ही झोपत नाही. चला ना घेऊन मला बाहेर. हा हो, चला ना बाहेर घेऊन.
हा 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 दोन मिनिट.
हा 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 आता मगाशी बोलत नाही नाही नाही, आता कॅमेरा ऑन केलं लगेच हा हा करायला लागलं, म्हणजे काय तुमचं
नाही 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 नाही, बिलकुल नाही, बाहेर नाही जायचं.
ते. गाईज
सॉरी, माझ्या तोंडातून गलती निघालं ते. रात्री दोन वाजले, दीड पावणे दोन वाजले. तू रात्रीची चुडेल आहेस काय?
दीड वाजले, दीड. चुडेल नाही आहे, मला फिरायचं आहे बस.
रात्रीच्या आहे ना त्या हाडळीन फिरतात. तू हाडळ आहेस काय?
अच्छा, काय पण समजा, पण मला घेऊन चला बाहेर, मला माहीत नाही.
ही हाडळ आहे ही बाई, हाडळ. वाजलेत बघा किती.
जास्त ना, दीड वाजले रात्रीचे आणि काय नाही.
रात्रीचे दीड वाजता कोण फिरतं माहिती काय?
कोण?
घरची माणसं नाही फिरत, हाडळ फिरतात.
अच्छा, म्हणजे बाहेर जेवढे माणसं दिसत हाडं असतील काय?
बाहेर ते सगळे कामावर येणार जाणार आहेत.
हा मग
तुझ्यासारखे घरनं उठून जात नाहीत रात्री दीड वाजता.
मग तुम्हाला दिवसभर बोलते मला घेऊन चला, तुम्ही नेत नाही मला फिरायला काय बाहेर कुठं पण.
दिवसभर झोपून असतीस ना म्हशीसारखी.
ओ काय पण बोल काय, मुलांना कोण बघतं मग?
मी बघतो रे मुलांना, लाज वाटली पाहिजे तुला बोलायला.
अच्छा, म्हणजे कामाला कोण जातं मग मी?
ते कामाला गेल्यावर ना, आज सॅटर्डे आहे ना, मी घरी आहे ना. हा बघ आता माझ्या पोरी, माझी पोरगी खोटं नाही बोलणार.
अच्छा, सोनू,
सोनू, तुला कोण बघतं?
ए सोनू,
तिकडे बघून बोल, तिकडे. सोनू, तू माझी पोरगी आहे ना, इकडे इकडे लवकर पळत पळत. आता माझ्या सोनूला विचारा. मम्मा खोटं नको बोलू हा. मम्मा बघतात, पप्पा बघतात तुला दिवसाचे. ऐकलं?
सोनू पप्पा बघतात.
हा मग
आता शी पप्पा काढणार. तू शी केलीस ना डायपरमध्ये, पप्पा काढणार.
हा पप्पा बघतात ना, पप्पा काढतात ना सगळं.
तुला जेवण पण पप्पा भरवणार, ठीक आहे. तुला फिरायला पप्पा पप्पाच नेतील बाहेर.
हा, पप्पाच नेणार फिराय, मी थोडी नेते. बोल, तू नको नेऊ.
ते जाऊन द्या, आता मला तुम्ही बोला, नेताय का नाही बाहेर?
अरे हाडळ, नेतो तुला फिरायला.
चला गाईज, हे बाहेर नेतात मला फिरायला दीड वाजता. आणि हे आता आलेत, मित्रांसोबत बाहेर होते बसलेले. सो गाईज बघा, मी लिपस्टिक लावली आहे. बघूया माझे मिस्टर रिएक्शन काय होते. असंच त्यांना वैताग आणलं आहे मी खूप. त्यांना बाहेर घेऊन चल, बाहेर घेऊन चल बोलते रात्री दीड वाजता. आणि बोलले पाच मिनटं थांबा, पाच मिनटं थांबा, मी येते. आणि आता मी लिपस्टिक लावली आहे, बघूया त्यांचं रिॲक्शन कसं आहे. बघू ते काय बोलतात. इतकं रात्री लिपस्टिक लावून चाललीस तुम्ही ते. त्यांना जास्त मेकअप केलेला आवडत नाही. चालूया त्यांचं रिॲक्शन बघूया.
तू काय पिक्चरच्या शूटिंगला चाललेस का रे?
हा काय आलं?
हा, रात्री तुझ्या बापाने लिपस्टिक लावलेली काय? तू खरंच हाडळ आहेस रे रात्रीची.
फक्त लिपस्टिक लावली हो मी,
हा, तू हाडळच आहेस रात्रीची, हाडळ आहेस तू रात्रीची.
मेकअप पण नाही केली आहे. अच्छा, म्हणजे लिपस्टिक लावून झालं
हा, तुला भूत पकडलंच पाहिजे आता.
असं असं. गाईज मी यांना बोलते मला बाहेर घेऊन चला, बाहेर घेऊन चला, जात नाही गो, मस्त टाइमपास करताय, थांब पाच मिनटं.
गणपत ही हाडळ आहे बघा. ही रात्रीची लिपस्टिक लावून हिच्या बापानी, वाजलेत पावणे दोन. हा, हिच्या बापानी रात्री लिपस्टिक लावून तयार होऊन चाललेलं हे बघा. आणि मला गलत ठरवते ही. मग हिला बोलल्यावर राग येतो. तुझ्या बापाचा बड्डे आहे? कायचा बड्डे आहे? बहिणीचा बड्डे आहे ना?
लिपस्टिक हां
हा, मग बापा आईचा बड्डे नाही ना? मग लिपस्टिक का चाल
तर मी नाही, असू द्या. अहो असू द्या, काय होते बायका ना इथे इथे लावता, इथे लावता, इथे लावता, मी तर काय पण करत नाहीये.
हरामखोर. अच्छा, त्यांना लवकर भूत पकडतं.
असं पण आहे काय?
ठीक आहे, आपण जिथनं जाणार आहे ना तिथनं दोन तीन बायका आहेत मेलेल्या, ज्या माझ्याबरोबर बोलतात रात्रीच्या, त्यांना बोलल तुझ्या अंगावर बस, बोलल हे बघा आली तुमची तिसरी बहीण.
बापरे, भूत भूत बोलू नका ना. तुम्ही नेत तर नाही बाहेर, तुम्ही बाहेर तर नेत नाहीये, नुसतं इथंच पडता, इथं पडतं, इथं पडतंय, असं टाइमपास करताय.
अच्छा अच्छा, मग आता तुझ्या बहिणीचा बड्डे आहे ना, मग केक तुझा बाप आणणार दीपक?
आता बोला थांब जरा पाच मिनिटं, फोन लावतो चार्जिंग. हां
नाही ना, आणणार ना?
माझा नवरा बाप जिवंत असला असता ना तर आणलं असतं माझं.
हां, मग आता स्विगीवर मागवले, त्याला सांगितलं अर्धा तास.
गाई त्यांना माहिती पडलं लेट की माझ्या बहिणीचा बड्डे केले, ह्यांना माहिती होतं पण ह्यांना आठवण नव्हतं.
मला लेट नसतं माहिती अस, हां, पण मला माहिती नसतं ना, सॉरी माहिती असतं ना तर आतापर्यंत आपण केक कापली असती.
मग ह्यांना
ए पिल्लू, ही काय ही बारकी पिल्लू बघा.
आणि तिला आता ह्यांनी केक ऑर्डर केले आणि तिला माहिती नाही, ती झोपली वाटतं घरी. तर आम्ही तिथे पण जाणार आहे आणि तुम्हाला बघायला भेटणार ते सर्व काय काय. तर नक्की हा ब्लॉग एंडपर्यंत बघा.
आणि हे बघा, हे हे आजारी पिल्लू.
हो ऐका ना, तू तुम्ही बोला त्या दिवशी जागा आहे काय खतरनाक जागा आहे ते न्या ना आज मला.
आज तर लिपस्टिक लावलेस, आज तर ती तुझ्या बोकांडी बसणार जरूर, तिथं आहे ती बाई.
तुम्ही कशी नाही मला बोलवत की एकदम खतरनाक जागा आहे तिथे जायचं नसतं.
हां, घेऊन जाऊ बघ.
तुम्ही लिपस्टिक पुसून अशी लपवी अशी
ती तिथं येणार आहे ना, तुला पप्पी पण घेऊन जाईल.
अशी लपवी अशी अशी लपवी.
ती जागा लय डेंजर आहे, तिथं नवरा बायको आहेत. कधी तो नवरा तुला घेऊन पळून गेला तर मी काय करू मग?
आई मग ती बायको तुमच्याकडे येईल,
हां, ते तर मला माहीतच होतं रे.
मला ते नवरा घेऊन पळून जाईल आणि ती बायको ते तुम्हाला घेऊन पळून जाईल.
नाही, मला नाही पळून जाणार, मी चड्डीवर आहे. तू तर एकदम स्मार्ट वाटतेस ना, लिपस्टिक बिस्टिक लावलेस.
अहो जरा बड्डे बहिणीचा माझ्या, उद्या मला टाईम नाही आहे. उद्या मला ते सगळं सामान वगैरे आणायचं देवीचं, आपलं घर घट बसतं, तर तेच तयारी करणार उद्या. तर आजच तुला बड्डे वगैरे विश करते, फोटो वगैरे काढून घेते, म्हणून लिपस्टिक लावली, फक्त लिपस्टिक लावली बस. हो
ठीक आहे ना, रात्रीच्या भूतांना तेच पाहिजे असतं, स्मार्ट बाय लिपस्टिक लावलेली, होटाला पप्पी घ्यायला.
अय्या काय
आहे ना मम्मा? मम्मा पळाली.
तर आई चला, कधी येते केक?
पंधरा वीस मिनिटात अजून.
गाईज चला बघा, बुद्धीत काय नसतं, फक्त ना आपल्या मनातलं हे असतं.
हा मग चल, तुला तिथं घेऊन चलतो नवरा बायकोपाशी भूत बीत.
तुम्हाला दाखव, चला तुम्हाला सोबत ने तुम्हाला सोबत नेते मी गाईज. आणि भूत असे पकडून मला घेऊन जातील, फोन खाली फेकून जाईल.
हां, आणि तिथं तू एकटी जायचा, मी पाठवून येल, मी तर येणार, पण घाबरून पळालीस.
नाही नाही,
तू बोलतेस ना भूत नसतं.
मी एकटी जाणार, पण मला कमेंट्स भरपूर आले पाहिजेत आणि लाईक्स भरपूर आले पाहिजे.
हं. हं, ते बघू आपण.
तर गाईज चला बघा, पावणे दोन झाले. दो पावणे दोन पण नाही, दोनला फक्त सहा मिनटं बाकी आहेत, नऊ मिनटं बाकी आहेत.
नऊ मिनिटं बाकी आहेत.
घेऊन चला घेऊन चला बोलते तुम्हाला कधीपासून, दीड वाजेपासून.
आला द्या ती पिलं तर ते फोन दे.
उद्या संडे म्हणून आम्ही वाट बघतोय केकची. यांनी केक ऑर्डर केले स्विगीवरून, तर आता येतोय केक आमचा. आणि माझी बहीण झोपली आहे, तिला माहीत नाही आहे. आणि हा बघा ना, एक केस पिकलं आहे माझं, फक्त हा एक केस पिकलं आहे. आणि टी व्ही चालू आहे पाठीमागं. सॅटर्डे अँड संडे मुलांची मजा असते, काय पण बोला तुम्ही. तर चला गाईज, जाते मी आणि बघते माझी बहीण काय करते, आणि थोडासा फिरून येते मी. जाऊ अनु, जाऊ काय? हां, तब्येत नाही बरी आराध्याची आणि अनन्याची, तर कुठे जायची इच्छा पण होत नाही आहे, पण काय करणार. आणि उद्या ते बड्डे आहे, तर ती जाणार आहे भावाकडं माझ्या, तर मला जायला भेटणार का नाही मला माहीत नाही. अगर मी गेली, हां तू जाणार आहेस? बघू आता, हा जाईल, हा गेला तर गेला, नाही तर काय माहिती. गेलं तरी तुम्हाला ब्लॉग येईल, नाही गेलं तरी तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल माझं, मी जाते का नाही जाते. आणि चला निघते बघा आता. हे एवढा टाईमपास करतात ते बघा, किती टाईमपास करतात, चल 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 करून सगळी. सो गाईज आम्ही निघालो फायनली. चला bye bye bye
bye.
Bye Anu Aaru, झोपून जावा मम्मा येईल लगेच. ओके, नाही झोपणार कोणती. तर गाईज चला निघालो फायनली आम्ही. किती वाजले?
पायावर पाय देऊ नको ना, होते हाडळीन.
सॉरी बोलली ना. किती वाजले?
दोन पाच.
बापरे गाईज, मला वाटलं आपण दाबलोच नाही बटन वगैरे. गाईज बघा दोन पाच झाले आणि आम्ही निघालो. हो का बसा इथे नाही काय म्हणत ते सर्व. चला भगवान का नाम लो चलो. तर चला आमचा पार्सल पण आता येणार आहे केकचं, आलं आहे का नाही माहीत नाही मला, बघू आता. सो गाईज केक पण आला आमचं.
Okay, thank you. Okay.
Thank you इतक्या रात्री आणलं. सो गाईज, आलं आहे केक.
मी बाईक घेऊन येतो.
त्यांच्याकडे निघतो आता आम्ही. रात्री दोन वाजून गेलेत. आता इथली बाईक घेऊन. सो गाईज, निघालो. बघा, भरपूर अंधेर आहे. आराम तो. तुमचं काय, तुम्ही काय एवढं काय केअर करताय पण?
कुणाची केअर करतोय मी?
मला माहिती नाही काय केकची केअर कर.
केकची. हा, माझी गर्लफ्रेंड आहे ना, तिची केअर करतोय मी.
अच्छा.
तुला अक्कल पाहिजे. रात्री बारा वाजता एक तर हाडळींना घेऊन फिरतोय आणि वरनं केअर करतोय.
काहीच हे नाही नाही बोलत होते. जसं माहिती पडलं माझ्या बहिणीचं बर्थडे. काय हो,
ही हाडळ आहे, रात्रीची लिपस्टिक घालून फिरते. आता दिसत नाही आमच्याकडे, ते कॅमेरा चांगला नाही तर परत
काय करणार? काहीच आम्ही गरीब आहे हो. काहीच गरीब आहे. गरीब आहे.
हा तसा पुढं करणार आहे मशे.
हो. हे माझा हात पण कोण पण काढून घेऊन जायला हो.
नाही, असं पण तू भूतच आहेस.
सारखं सारखं कोण कोण लोक ना हो.
भूत.
कोणच नाही आमच्या टायमाला.
हा, मग बॅक.
सो गाईज, आलो आम्ही फायनली बहिणीच्या घरी माझ्या. मेरी बहन के घर पे आए. तिला माहिती नाही आहे.
हे करा ना. अरे, तिला फोन नाही करू शकत ना मला. Thank you.
Thank you.
झालो पण.
सो गाईज, खूप स्ट्रिक्ट आहे. बिगर परमिशनशिवाय आत नाही सोडत नाही आणि रात्री बाराच्या नंतर बिलकुल नाही सोडत. आणि आम्ही आलो आणि तिला माहिती नाही आहे. बघू आता.
फायनली आलोय. तिला माहित नाही. सरप्राईज द्यायला तिला केक घेऊन आलोय. फ्रेममध्ये आणला प्रिया मला पण यार. हां.
बघू गाईज कसं आहे.
स्मार्ट वाटतो ना?
तुमची हाईट मोठी आहे, माझी हाईट छोटी आहे.
उद्या पुढे.
मी दीड फूट आहे. सो गाईज, सगळे झोपले आणि आम्ही आवाज करतोय.
तुझं हे लावलंय ना?
कॅमेरे ऑन आहेत, सगळे कॅमेरे येतात. चला चला, बघू कसं होतं ते रिॲक्शन. बापरे, रात्री किती वाजले आता?
सव्वा दोन.
रात्री सव्वा दोन झाले आणि आम्ही चाललोय.
हम्म.
बघू या रिॲक्शन काय होतंय, कसं होतंय. गाईज, बहीण आहे तर सरप्राईज देणं जरुरी आहे, हक बनता है भाई. तो चलो देखते क्या रिॲक्शन होतं है. चला बघूया काय रिॲक्शन तिचं. बंद गेले. काय माहिती, झोपली असेल ती. झोपली तिथंच आहे ना. सो गाईज, केक घेऊन सगळे उभे आहेत तिथं. तिचा आवाज येतोय, वरडते ती पोराला, जल्दी आ.
Happy birthday.
काय ग, फोन नाही केली तू? तो जय, क्या गिफ्ट दिया मम्मी को?
गिफ्ट गिफ्ट तो कुछ ले नहीं पाया, पर आइसक्रीम दिया.
आईस्क्रीम मैंने देखा वीडियो कॉल में, आईस्क्रीम दिया है ना. हे बघ लहान बाळ, जू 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 जू, यशोदाच्या नंदलाला, ब्रिज का उजा, ब्रिज का
ये कहाँ का है यार?
केक. टडे. ह्याच्यावर नाव लिहिलं नाही आहे कारण की ऑर्डर केलं आहे स्विगीवरनं.
केक भेटला कुठे मला रात्री?
स्विगी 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 से ऑर्डर किया है बहन जी आपके लिए स्पेशली. केला देखो, केला, बनाना. चला, केक वगैरे कट करतो मस्त. सो गाईज, टायमिंग बघा, छान वाटते. चला हो.
Happy birthday to me, happy birthday to me.
Happy birthday dear me Preeti.
Happy birthday to you, happy birthday to you, to you.
Happy birthday to you, birthday to you. बोल ना, may God bless you.
bar bar ये दिन हा काय बोलताय?
बोल ना, may God bless you. असं काय
May God bless you. जॅकलं बरोबर, जॅकलं बरोबर. Happy birthday dear Preeti, happy birthday my lovely sister. आता बंटी नाही त्यामुळे बार बार ही दिन आता है लोग. बार बार कहाँ से केक काटू, चम्मच लेके आऊ. गाईज फायनली केक कट झालाय. गाईज निघालो आम्ही आता, पार्सल घेतोय.
वाजलेत किती ते पण सांग.
केक घेऊन
आणि वाजले माहिती किती किती वाजले हो?
चार पॉईंट
पावणे चार.
पावणे चार झाले. आणि मग आम्ही आता निघतोय. किती वाजता आलो होतो आपण?
दीड आहे.
दीडला आलो होतो आणि आता निघतोय. चल बाय.
बाय
नाही दीडला नाही, आम्ही दोन दोनला आलो होतो, दोन दहाला. चला बाय.
बाय. मला पाठवा व्हिडिओ, म्हणजे फोटो मी पाठवते तुला.
हा पाठवते. हा चल पाठवू सर फोटो वगैरे. चल बाय.
चलो बाय.
बाय.
चला गाईज फायनली निघालो आम्ही घरी जायला. आणि घरी पोरं एकटे. आणि यात केक घेतला आराध्यासाठी थोडीशी. आणि खूप छान वाटलं, खूप गप्पा गोष्टी केलो आम्ही, खूप जुने पुराणे वार्ता वगैरे आठवण केलो आहे ना हो. आणि कोणच नाही आहे गाईज. हे बघा पुरा सन्नाटा आहे. सो गाईज निघालो घरी जायला. चार वाजले गाईज, चार वाजते क्या गाडी हळू जात नाही. हो ते कोण आहे सफेद कपड्यासमोर?
कोण? अरे ती पोरगी वॉक करते.
कोणतरी येतोय.
जय बजरंग बली, तोड दे दुश्मन की नदी. हा हनुमान बघते का, बघते का? माझ्या खांद्यावर एक हात ठेवलाय कुणीतरी.
मी ठेवलंय.
बघ पाठी बघ कोण आहे काय. मला पाडशील यार तू. बघ तिसरं पण कोणतरी असेल पाठी बघ. चेक कर.
कोण नाहीये गाईज, कोण नाही पाठीमागं. आणि मी लिपस्टिक लावून आली आहे. मला बोल लिपस्टिक लावून यायचं नाही बाहेर, तूच पकडणार. मी लिपस्टिक लावून पण आली बघा.
हा एक काम कर, मी तिकडे घेऊन चालतो त्याकडे. चल नाही चल चल चल.
नको नको प्लीज, नको नको प्लीज नको यार.
ए राजबंशी
सो गाईज बघा, यांचे मित्र पण भेटला आम्हाला या टायमाला. भूत तर नाही भेटले आम्हाला, पण मित्र भेटले यांचे. तर चला हो, गाडी बघून सामान चाला. म्हणजे मला ना असं आणि थंड वाटते ना हो, खूप थंडी वाजते असं थंड.
बघा इथं आमच्या इथं काही भीती नाही. रात्री आम्ही चार वाजता फिरतोय.
काही सकाळ सकाळी चार वाजता आम्हाला काय काय बघायला भेटते बघा ना. कपल्स आमच्या पलावामध्ये किती हे बघा ना, बिंदास आहे फिरतात, काही भीती नाही. आणि खूप अंधेर आहे ॲक्च्युली, लाईट लावलं पाहिजे. हम दोनों दो प्रेमी दुनिया छोड चले.
तो स्टँड घेतला पाहिजे यार.
यार जलने वालों को जलाए. पुढे बघा ना तर.
तो आमचा सेल्फी पडले इथं बाईक, माझी बाईक हातातून सटकली. प्रिया लागलं का तुला? कुठे लागलं? हाय शपथ प्रिया, मला पण लागलं पायाला. पायाला लागलं रे प्रिया,
सो गाईज पडलं मी थोडासा भंकस भंकसमध्ये. लागलं का हो तुम्हाला?
पायाला मुक्का मार लागला रे.
थैली खाली पडली माझी, माझ्या हाताला लागले. पकडा.
हे बघ रक्त तुझं.
हो रक्त आलं का हो?
हां
बापरे, पकडा.
ऐक ते हात तुझा.
इथून लागलं थोडं.
हां आता दवाखान्यात नाही, चल घरी जाऊ, बघू आपण. कापूस थांब बघतो मी, चल. मम्मा पडली बा बाईकवरून, डायरेक्ट बाथरूमला जाऊ. गाईज आम्ही गेलेलो दीड वाजता आणि आलो एवढ्या टायमाला आणि हिला लागलंय. हे बघ मजबूत लागलं हिला. आता एका डॉक्टरला बोलवायची गरज आहे, पण आता डॉक्टर मीच बनतो.
अहो लय लागलंय, दुखतोय इथून.
आता दोन तीन तरी टाके येणार ना प्रिया, बघू. बापरे, दोन तीन तरी टाके आले पाहिजे तुला. काय करते तुला अक्कल नाही काय?
तुम्हीच गाडी चालवलं नाही व्यवस्थित.
अरे मी ती स्लिप झाली खेळायचं चालू होती म्हणून.
आता काय करू मी आता?
आता काय करू यार, एवढं लागलंय. थांब मी राक्षस बनतो, थांब.
आणि आता बहिणीचा पण बड्डे माझ्या उद्या.
हम्म बहिणीचा तुझा बर्थडे आहे प्रिया. हे रक्त असं नॉर्मल लागलं की पितात माणसं. मी ट्राय करू? अरे प्रिया थांब ना, ट्राय करतो.
हो नको नको नको.
बापरे एवढं लागलंय. थांब एक मिनिट थांब.
आ हा अशी नको ते नको.
हा?
गाईज काय नाही लागले. तर आमच्या थैलीमध्ये टॅमॅटो सॉस पॅकेट होतं.
बाईक पडली ते पटक करून उडलं.
बाईक पडली आणि पाच पडून ते इथंच उडलं मी. तर इथला हात माझ्या बघा हे इथं लागला असं. तर ह्यांनी थोडं नाटक करूया आपण आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत थोडा प्रँक करूया. तर आम्ही तुमच्यासोबत प्रँक करत होतो. तर गाडी बोलू नका.
टकाटक आहे. तर चला मित्रांनो, बस झाला आता.
हे बघा.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद.
थांबा ना, तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग? तुम्हाला एवढे घायला लागतं, थांबा जरा.
हा बोल बोल बोल.
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला? भेटू नेक्स्ट ब्लॉग. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.